राजाकडे, ज्या जाणत्या राजाच्या अष्टप्रधान मंडळामध्ये कुठल्याही एका जातीचा, कुठल्याही एका धर्माचा किंवा कुठल्याही एका पंथाचा कोणीही एक माणूस नव्हता. ज्या जाणत्या राजाने प्रत्येक जातीला, प्रत्येक धर्माला आपल्या हृदयाशी कवटाळलं, आपल्या हृदयाशी कवटाळून आपल्यामध्येच सामावून घेतलं, तो जाणता राजा, ज्याच्याविषयी पुरता आपल्या या समितीने पूजन करताना दुसऱ्याच नंबरला ज्या जाणत्या राजाची प्रतिमा ठेवलेली आहे, त्या जाणत्या राजाकडे तुम्हाला घेऊन जाते. अर्थातच छत्रपती शिवराय अमुचे एकच अमुचा राणा, छत्रपती शिवराय अमुचे एकच अमुचा राणा, दहा दिशांनी गर्जत राहो मराठी अमुचा बाणा, दहा दिशांनी गर्जत राहो मराठी अमुचा गाणा. ज्ञानेशांची ओवी तुकयांची गाथा, ज्ञानेशांची ओवी तुकयांची गाथा, अण्णाभाऊ साठेंची शाहिरी. ज्ञानेशांची ओवी तुकयांची गाथा, अण्णाभाऊ साठेंची शाहिरी. त्याबरोबरच पठ्ठे बापूरावांची कवण आमच्या पाठी, दहा दिशांनी गर्जत राहो अमुची माय मराठी, दहा दिशांनी गर्जत राहो अमुची माय मराठी. त्याचसोबत घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी लिहिली घटना अनेक देशांच्या अभ्यासातूनही, जी फक्त भारताला नाही तर जगालाही आहे आदर्श, म्हणून सर्व जग जिच्या पाठी, दहा दिशांनी गर्जत राहो अमुची माय मराठी, दहा दिशांनी गर्जत राहो अमुची माय मराठी. त्या जाणत्या राजाकडे घेऊन जाते आहे तुम्हाला. त्या जाणत्या राजासाठी मावळ्यामधल्या अनेक मावळ्यांनी, शूर सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यासोबतच अनेक दऱ्याखोऱ्यातल्या छोट्या छोट्या बालकापासून आबालवृद्धांनी ज्याच्यासाठी आपल्या विचारांची पर्वणी दिली. आणि अर्थातच त्या जाणता राजाकडे घेऊन जाताना मला विशेष अभिमान वाटतो आणि तेच गीत तुमच्या सगळ्यांच्या समोर आपल्या वाद्यामधून सादर करण्यासाठी येत आहेत, ज्याच्या नावामध्ये पुन्हा एकदा मी म्हणेल, त्या जाणता राजामध्ये अष्टप्रधान मंडळामध्ये एक असलेल्या अशाच व्यक्तीचे वारसदार आपल्यासमोर येत आहेत एजाज भाई, आणि सादर करतायत शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती.